रात्रपासून चालत कृपा आणि दया, छान असा विषय चालत आहे. हॅलो हॅलो, कृपा ही बाजू आमची आहे म्हणून हा हरी जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तवा या विठ्ठले कृपा केली, तवा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भगवंत कृपा करतात, संत पण कृपा करतात. कृपे शिव दया, मी काय म्हणालो, कृपा झाल्याशिवाय दया होऊ शकणार. रात्रपासून सांगालो पाटील, आधी कृपा व्हाया लागते, मग नंतर दया होते. बघू म्हणून हा थोडा आवाज वाढवा. हा अशी वर वर दया दाऊ नको जनतेला, अशी वर वर दया दाऊ नको जनतेला. खरी कृपेची ओळख नाही तुला, खरी कृपेची ओळख नाही तुला, खरी कृपेची ओळख नाही तुला. अशी वर वर दया दाऊ नको जनतेला, अशी वर वर दया दाऊ नको जनतेला. खऱ्या कृपेची ओळख नाही तुला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला. खरी भक्ती केली रे केली हनुमंतान, आणि छाती फाडून देव दाखिले त्यान.
केली त्या भगवंतानं हनुमंतरायावर. अहो, कृपा केली म्हणून असा छातीमधला असा देव भगवंत दाखिले. कृपा झाल्याशिवाय दया होऊ शकना. ठामपणे माझं मत आहे. आधी कृपा व्हायला लागते, मग दया होते. म्हणून खरी भक्ती केली रे केली हनुमंताना. आणि छाती फाडून देव दाखिले त्यानं. अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, अशी वरवर दया दाऊ नको जनतेला. खऱ्या कृपेची ओळख नाही तुला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला. अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, अशी वरवर दया दाऊ नको जनतेला. खऱ्या कृपेची ओळख नाही तुला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला. खरी भक्ती केली रे केली जनाबाई. आणि देवा संगे वही गायली तिनं. खरी भक्ती केली रे केली जनाबाईनं आणि देवा संगे ओळी गायली तिनं. त्या भगवंताची भक्ती केली म्हणून त्या भगवंतानं कृपा केली तिच्यावर. तिच्या घरी येऊन काम केले, तिला वारीला जाता आले, दळण सुद्धा दळले भगवंतानं. त्या भगवंताची कृपा झाली म्हणून. एवढेच नव्हे, अर्जुनाचे घोडे धुतले भगवंतानं घोडे. भक्तावर भगवंताची संताची कृपा होतेच. म्हणून खरी भक्ती केली रे केली जनाबाई. आणि देवा संगे होई गायली तिना. अशी वरवर दया देऊ नको जनतेला, अशी अशी वर वर भक्ती दाऊ नको जनतेला, अशी वर वर भक्ती दाऊ नको जनतेला, खऱ्या कृपेची ओळख. आदरणीय या सभेत उपस्थित असलेले तातेराव मारुती दासलवाड, राहणार पांढुर्णेकर यांच्याकडून 51 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल मनापासून आभारी आहो. धन्यवाद. खरी भक्ती केली रे केली गोरोबा काकानं. आणि चिखलामध्ये बाळ तुडिले त्यानं. खरी भक्ती केली रे केली गोरोबा काकानं. चिखलामध्ये बाळ तुडिले, त्या भक्तीमध्ये लीन झाले गोरोबा काका. त्या बाळाचा प्राण गेला होता, पण भगवंतानं कृपा केली. आता कबीरदासाचा मुलगा हे कमाल, त्याचं दंड आणि मुंडकं अलग केलं. पाटील म्हणतात की दत्त महाराजाची कृपा, आपलं दया झाली म्हणून ते जिवंत झाला म्हणून. आता कसं आहे बघा पाटील, तिकडं आपल्याला जायचंच नाही उगा वादाच्या ह्याच्यात. आता त्या दत्त महाराजांना कशी कृपा केली हे पुरावा दाखवा बरं. तिथं त्याच्यावरच केलेली कृपा, आपलं दया. कबीरदासाच्या मुलावर दया केलेली हे दाखवा बरं दत्त महाराजांना. उग त्या वादाड भजनात नका उग. आणि तुम्ही दोन सिक्स मारता म्हणा, मी तीन तरी मारतो म्हणा. तुम्हाला भुमरासारखा बॉलर लावतो, भुमरा यार्करच मारतो. तुम्हाला सिक्स तर राहिला पण चौकाही जाऊ दे. यार्कर मारते भुमरा कसा आता सगळ्या जगामध्ये एक नंबरवर आहे त्यानं आता. माऊली आवाज का असतो?
आता ते पद म्हणलंय पाटलानं, सावकाराची उद्या उधारी द्यावं लागते समजा असं.
मागली उधारी.
हा. आता पाटील, त्या सावकारानं आपल्यावर कृपा करायला लागते सामान द्यायला.
वा रे वा.
मग दया होय आता. आणि आता कसं उधाऱ्या बी लय होईना झाल्यात, आता लोकांचा भरोसा राहिला नाही सावकार. त्यासाठी आता दया येईना झाली, कृपा झाली तरच उधारी भेटाली. बघू म्हणून खरी भक्ती केली रे केली गोरोबा. आणि चिखलामध्ये बाळ तुडिले छान. अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला.
अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, अशी वरवर भक्ती दाऊ नको जनतेला, खऱ्या भगवंताची ओळख नाही तुला, खऱ्या भगवंताची ओळख नाही तुला.
अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, अशी वरवर दया दाऊ नको जनतेला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला, खऱ्या कृपेची ओळख नाही तुला.
अशी वरवर भक्ती दाऊ नको जनतेला, अशी वरवर भक्ती दाऊ नको जनतेला, खऱ्या भगवंताची ओळख नाही तुला, खऱ्या भगवंताची.
खरी भक्ती केली रे केली तुकाराम. आणि वैकुंठासी निघून गेले त्यान. अशी वरवर दया दाऊ नको जनतेला.
वर वर भक्ती जाऊ नको जनतेला, खऱ्या भगवंताची ओळख नाही.